भाऊ, कुठे आहेस? वा, शेवटी वर्तमानाला त्याच्या भविष्याची मदत हवी आहे. छान, मला काहीच समजत नाहीये. मी माझे शेअर्स विकायला गेलो पण विकू शकलो नाही. तेव्हा माझ्या डीपीने मला सांगितलं की तुझे डीमॅट खातं तर गोठवलं गेलंय. घ्या. इतक्या जाणकार व्यक्तीचे डीमॅट खाते गोठवून टाकले. एक्झॅक्टली. तुमच्या डीमॅट खात्यात काहीतरी गडबड आहे असं मला वाटतंय. काय गडबड? सर्व KYC तपशील अपडेटेड आहेत. पक्का? नाव? हो. ॲड्रेस? शब्दन शब्द. पॅन कार्ड तपशील? हो. ईमेल ID आणि फोन नंबर? केलं. आणि उत्पन्न श्रेणी? कदाचित 6 KYC तपशिलांमधून एकही गोष्ट मिस तर डीमॅट खाते होऊन जाईल फ्रीज. पटकन करतो. फक्त अपडेटच नाही, तुझ्या डीपीला तुझे खाते पुन्हा सक्रिय करण्यासाठी निर्देशही द्यावे लागतील. माझ्या भविष्याला नजर नको लागायला. भविष्याला नजर कधीही लागणार नाही जर आज आपल्या डीमॅट खात्यावर चांगली नजर ठेवलीस तर. समजलं? तुमचंही येणारं भविष्य तुम्हाला हेच सांगेल की जाणकार हेच असरदार.
तुम्ही सुद्धा तुमच्या NSDL demat खात्याचे डेमोग्राफिक्स तपशील माहीत करून घेण्यासाठी NSDL speed mobile ॲपमध्ये जाऊन क्लायंट मास्टर तपशील डाउनलोड करू शकता.